नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पंढरपूर तालुक्यातील तारापूर येथे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमा पूजून मिरवणुकीचे उद्घाटन तारापूर गावच्या सरपंच सौ भारती समाधान जगताप आणि पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर साहेब यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपस्थित शिंदे सेना व ग्राहक मंचाच्या जिल्हाध्यक्ष कुमारी प्रियंका परांडे, पंढरपूर तालुक्याचे पोलीस उपनिरीक्षक भोसले साहेब, उद्योजक अतुल भैया चव्हाण, ॲडव्होकेट बादल यादव, उद्योजक विजय नाना सुरवसे, युवक नेते अमित भैया अवघडे, युवक नेते संतोषी सर्वगोड, बाळासो सपाटे, विश्वनाथ कोळी तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ, पुरोगामी संघर्ष परिषदचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंढरपूर येथून उमेश वाघमारे यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.